हा आहे मंदिर, लोणाड गावाची गावदेवी आई. हे आमचं कुलदैवत. तो भाकरी पाहिजे ना खायला, म्हणून हे बघ लवकरच घेतल्या, 5:30 वाजता उठले भाकरी करायला. इकडं बघ ग जरा, अगं इकडं बघ. असा ताव शेताव, आमचे शेताव शेताव. उद्या ना आमची आवणीला सुरुवात करायची आहे. मी चाललो आता मंदिरात नारळ फोडायला. हे बघा, नारळ विरळ घेऊन निघालोय आता मंदिरात. हा आहे जरीमरी माता वेतालेश्वर मंदिर आमच्या गावातला. त्याच्या बाजूला असलेला जय बजरंग बली मंदिर. हा आहे मंदिर, लोणाड गावाची गावदेवी आई. हे माझ्या घराजवळचा मंदिर, दुर्गा माता मंदिर. तशी आता नारळ फोडायचा आहे आपल्याला. हे आहे दुर्गा माता मंदिरात. नारळ इथंशी फोडत नाही, बाहेर नारळ फोडतो. म्हणून आपण आता नारळ फोडायला जाऊ बाहेर. मॉर्निंग, जय महाराष्ट्र पब्लिक. चला, आम्ही चाललो आता शेतावर. आजपासून सुरुवात. ठोणका विणका घेऊन चाललो आता, निघालो शेतावरती. आता आवणीला सुरुवात केली, तर आता आपण भेटू तिकडं रस्त्याला. डबल शेतावर भाकरी पाहिजे ना खायला, म्हणून हे बघ लवकरच घेतल्या, 5:30 वाजता उठले भाकरी करायला. इकडं बघ ग जरा, अगं इकडं बघ. असा बघू, हा टाक टाक, बघू टाक, टाकली. मी आता पोचलोय माझ्या घोडीच्या बेऱ्यापर्यंत. आता फक्त आवाज ऐका, ती काय करते हा. मला धन्नो घेऊन निघालो. कसं आता आलंच देईल बघ कशी. जमीन दरवर्षी आम्ही लावतो, यावर्षी काकाने स्वतःने लावायला घेतली, अर्धी लावली पण. हे बघ, मधी मधी कशा काड्या पुरल्यात. अलग अलग भात आहे ना. ट्रॅक्टरवाल्याने चिखल पण जाम भारी केला मस्त एकदम. आणि आवनात पण पाणी आहे, मस्त आव्हान पण झालंय बघा एकदम मस्त. तिकडं वरती आव्हान टाकले काकीने, आमच्या मोठ्या काकीने. आणि इकडं ह्यो पण लावायचा आहे, पण आता त्यांचं खणून होईल तेव्हा लावायला भेटेल. बघा ना कसा मस्त आहे की एकदम ठोणकं आहे, दोन्ही गल्यात दोन अटकवून आल्या. ना पप्पा पण आले आता, हे बघा. पप्पा पण आले तिकडून छत्री बित्री घेऊन, पाण्याची बाटली घेऊन. आणि केली सुरुवात खणाला. बघा, घेतला आता खणीत. पटापट पटापट खणून घ्यायचा. ताई पण येईल थोड्या वेळात, काकी येईल. बघा, काकीस आणि ती आमची आई. आई ना काकी पोचली शेताव. शेताव, शेताव, आमचे शेताव, शेताव. ओके, बाय बाय. पप्पानी घेतल्या इकडे मूठ बांधायला, थोडंसं बांधले.
तिथले जाऊन आलं का?
कुठला?
या पर्यावरण.
नाही.
तो फुटले ना मग.
फुटू दे.
अरे पप्पा इकडे मूठ बांधतात तरी गॅस सोडतात. आमची चार माणसं झाले, चार, फक्त चार, जास्त नाही, चारच माणसामध्ये आम्ही आवणी करू आता. हे बघ, आईने लगे कसं कपडं <laughs> घातले आणि कपडं बरोबर आणले बघ कसं, शर्ट डायरेक्ट. आणि काकी आली, त्याही पण चालू केले बघ. दोनच माणसं, दोनच माणसं घेतले, चालू केले. माणसं येतील? पाच माणसं येतील का? मामासा पण येतील ना? पप्पा पण इकडं भरपूर मूठ झालेले आहेत आमचं. भरपूर खणला तसा. तर चार माणसं खणालात ना, तर काय टेन्शनच नाही. ते खणले मूठ तेवढे घेतले जरासे टाकीत. आता ते पप्पा पण आले तिकडनं घेऊन. पप्पांना चालतानाच झाले चिखलातून. मूठ घेऊन आले.
शेताव, शेताव.
थांबा, त्याला उचलू दे मग जाबा.
आता जरा नाश्ता करायचा आहे, भूक लागली.
हा, ती इडली सांबारवाली आली.
इडली सांबारवाला. तेव्हा दादानी इथं इडली सांबार आणले.
हा.
मग त्यांनी काय आणले काय माहिती, चटणी आहे. इकडे नव्यास आमची बी लागली काय शाव जाऊला <laughs> भाकर खायला. इकडे आईने घेतले वारीत जाऊला.
पिठाशिवाय मच्छी चांगलीच नाही लागली.
पिठाशी हो? पिठाच्या तुला खायची असं?
बाबा, त्या कोण का आरोग्य?
हे इडली सांबार.
त्यात जरा आता 10 मिनिटं बसावा, डबल काम चालू.
तर पाणी तर पाहिजे, तो दाब तर पाण्यासाठी इकडं तिकडं पाणी आणलं तरी.
लागेल ना.
काम चालू आहे. आता चाललोय मी घरी जेवण आणायला. तेव्हा थांबल्यात बांधावर, तर मी चाललो जेवण आणायला घरी. तर येतो घरच्या जेवण घेऊन, बघू दे आता घरी. आता बघू बायकोने काय केले स्वयंपाक, भरीत घेतले का काय, तर हे घेतले भरीत.
2च मिनिटं झाले सगळं.
काकीसनी ना बायकोनी घेतले. अरे इथं जे सगळा रिकामा ठेवले भरी, अजून भरला तर काहीच नाही.
या काय भरले भरले.
त्यान काय भरले? वरण भरले, कांदा, याच्यान लोणचं आहे. बाबा बाबा, राहू दे गे, राहू दे गे, राहू दे गे. तो भात अजून गॅसवरच आहे.
हो.
हा, कधी व्हायचा?
झाले.
हा, झाला का?
एवढा केली.
हा बघा काय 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 चालवले शेतावर खायला. शेतावरती जेवण घेऊन आणि माझ्याजवळ आहे खत आणि पाण्याची बॉटल. बघ काकीस, जेवण घेऊन चाललो आम्ही. बघ, चला आता तिकडं जेवायला शेतावर, शेताव शेताव आमचे शेताव शेताव.
बघ आधीच सांगता.
गाईज, आता दुपारचा टाइम झाला, आता जेवायचा आमचा. हे बघा, मम्मीने घेतले जेवायला वाढत, आता जेवतो मस्तपैकी. बघू आता काय काय बघा त्यात.
बोलू.
हे गाईज, या जेवायला या. हे बघा जेवणाचं ताट. तर जेवतो मस्तपैकी, मग भेटू आपण.
त्या काय तिथे ठेवले.
पप्पांचा झाला काकी, मी पण जेवलो, निघलो इकडे जरा राऊंड मारतो. आईने घेतलं मूठ पसरवाला, पप्पाने घेतले खत मारायला. चिखलावर खत पाहिजे ना, मग चांगला भात होतं बोलतं. मग आता चिखलावर खत, मग नंतर लावायचा. कालपासून खणला, आता लावायला पण सुरुवात. हे बघ, काकीने पण घेतले, आईने पण घेतले, मम्मीने माझे. बघ, काम चालू. मी पण सुरुवात आता आईने ना काकीने केले सुरुवात, पप्पाने घेतले तिकडे खत मारायला. हे मूठ त्याला सोडायचा, असं सोडायची गरज नाही त्याला, फक्त असा पिल्ला का सुटतो लगेच घ्यायचा. शेताव शेताव आमचे शेताव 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 आमचे शेताव शेताव. भरपूर लागली, अजून बाकी आहे, काम चालू आहे पटापट. पाऊस आला ना इकडे, आदावत झाली मोठी. <laughs> जोरदार पाऊस आले, जोरदार. काय दादा, पाऊस आले पाऊस.
वहिनी आहे, ओ वहिनी आहे, दिसत नाही काय? कोटमध्ये पण भिजायला लागेल. पाऊस आले ना, जोरदार पाऊस आले, जोरदार. ते माय आमची आईची काय चालले? चॉकलेट आणले वाटतं. ही मुली कच्चा आंबा, कच्चा आंबा. एक खासार लावून झाला आमचा. या बघा, एक खासार लावून झालेला आहे. आता याच्यात पप्पांनी मूठ टाकल्यात. आता हा जरासा लावून घेतो. दादा साई घेतलाय खणीत. तिकडं आमच्या खणाचा अजून बाकी. पाऊस, जोरदार पाऊस आलाय. पण खत टाकाचा, मूठ टाकल्यात, लगेच लावून घ्यायची फटाफट. पाणी नाही ना, पाण्यामुळं जरा प्रॉब्लेम आहे. इकडं जरा थोडा थोडा आले पाणी, तिकडं पण हवा सुटली खतरनाक. झाडं नुसती नाचायला लागलेत. ही का कशी हवा. तुझा कापर उरून झाला का? धरून ठेव. तोंडा काय भरली? <laughs> मशिरी भरली, मशिरी. शेतावर एक नवीन माणूस आले, अक्षय पाटील. अक्षय पाटील, इकडे बघ, जमते का?
हो.
जमते ना? बघू लाव. घे बाबा, शिक शिक.
त्याच कामाचा कसा झाले?
दादा, कवा व्हायचा तुझा मूठ? खणून नाही झाला अजून. एवढा खणाचा अजून बाकी ना, बोलतो 4 वाजेपर्यंत खपवीन. अरे दाब माखवशील मला. मुद्दाम फिरत मला माखवाला का? शाना र.
4 दिवस अजून लेट.
अजून 4 दिवस लेट का? भाऊ, मूठ कसा बांधतो दाखव इकडे जरा. हा, असा करायचा का? थांब दादा, मूठ बांधतो, बघू दे कसा बांधतो. हा, शिकला र. चला, आता झो लावायचा आहे. आता मूठ टाकून घेतो. टाकून घ्या. शेताव शेताव आमचे शेताव शेताव. कर बंद. माणसं आज माझ्या लवकर पोचल्यात. मी झालो लेट, मलाच झालं 7:45. माणसं कधी झाली हे बघा. काल एवढा खणला आणि या खालच्या पाटीत लावलाय जरासा, हे एवढा लावलाय. अजून एक कोपरा बाकी आहे. इकडं दादा समजा अजून खणाचा बाकी आहे. तर आम्ही एवढा कोपरा होता, त्यात पाणी कमी होता ना, पाणी नव्हता म्हणून लावून घेतला जरासा. ह्यो अर्धा भाग तर ह्यो आव्हान खणतील तेव्हा अजून माणसं यायची आहेत ना, मामा असं येणार आहेत.
ही एक लावली काल सकाळपासून खणला, दुपारच्या नंतर जेवल्यानंतर लावून घेतली. आता अजून जरासा खणाचा न मग लावायचा दुपारनंतर. आज फायनल करून टाकायची, कंटाळा आला एका दिवसात. का दादा, आज फायनल करून टाकायची ना? एक पट्टी झाली खणून. इकडे दादा हा ना मदत करायला आले आमची मामा ना मामी. हे बघा इकडं आहेत, मामा आहे ते मामी. मामी इकडे बघा. हा गाईज, आता आम्ही 10 वाजलेत, आता नाश्ता करतोय. या नाश्ता करायला. हे बघा सर्वजण बसले आहेत. पपाई घेतले काय, या काय मिरची दिसते, काय मिरची घेतली?
हो, मांदेली पण आहेत ना.
मांदेली आहे, <laughs> घेतली मांदेली खायला. इकडे मामा आहेत, मामी आहेत, म्हणजे ये दादा आहे. आई इकडे बघ भाऊ, काय मांदेली आणि वांगा.
मांदेली चटणी.
चटणी पण आहे का? दादा आमचं लागले चटणी, मिरची, मांदेली खायला. या मांदेली भाकरी खायला. मांदेली ना भाकरी आहेत. त्यांना वांगा टाकले, वांगा. वांग्यान बऱ्याच जणांना त्रास होता का? खाऊ नको तू खाते का रे वांगा? नाही खास? तुला त्रास होतो ना म्हणून खास नाही.
दूध कराय.
<laughs> मूत करा लवकर उपाट. दादाला मूठ घेऊन जायचं दुसरीकडे म्हणून घेतल्यात भारा बांधायला. तर खेच कुठला वाकडा गेला वाकडा.
जा जा काम
मामा चालला घेऊन. उचलू. जा जा घेऊन जा पटापट, <laughs> जा पटापट, वापस ये. आमच्या दादाची मोठी मामी पण आले, मोठा मामा पण आले. तर ती लेट आली ना.
हा.
लेट पण थेट शेतामध्ये डायरेक्ट.
हा.
मामा इकडे बघा.
काय?
ओके.
हा, मामीला सांग दोन्ही मुठी धरून.
मामी इकडे बघा.
नाही ना, असं असं कर ना, असं कर ना.
आमचं आवण खणून झालेलं आहे आता. आता आम्ही जातो जेवायला घरी, कारण पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळं. तर जेवण करून येतो घरच्या, तर जातो घरी. ते तसे आम्हाला ट्रॅक्टर पाहिजे, ट्रॅक्टरवाला आला आहे. पाऊस असल्यामुळं जेवायला चाललो आता घरी. खणून झाला, ठोणकं विणकं अटकवल्यात गल्याला, मस्त की निघलो आता. चला आता जाऊ आता आपण जेवायला, जेवण करून येऊ लवकरच. तर त्या थोडासा आहे बाकी, तो लावून घेऊ. पोचलो आता, बघू दे बायकोने काय काय केले काय काय नाही. पोचल्या खरा. इकडं आणून ठेवले तिने, वरण भात आणून ठेवलाय. किचनमध्ये काय आहे ते इकडं अख्खा भरून ठेवलेला तिने, सगळा रेडी केलता. हा, सगळा रेडी केलता का तुम्ही? काय केले हो? वाटाण्याचा गोलदाना, वाटाण्याचा गोलदाना मानसी उरू नको, टाना टाना मानसी उरू नको, टाना टाना. नाही, वाटाण्याचा गोलदाना भाजी केले. लोणचा पापड. ही माझी पोर इकडे जेवायला बसले. ऐ, इकडे बघ, हाय हाय कर, हाय कर. इकडं वरण भात बटाटा. हा, जेवायचं आहे या काय अवसांडून बसले असं का? काय झाले? पोरीला राग आले. माऊ, कसला राग आलाय तुला? इकडं कसला राग आले? हा, जेवायला घरी आलो म्हणून राग आला. आईनी टाटा रेडी करीत लावल्यात आता. आता पटापट जेवाच. बाबा, लोणचा, पापड, डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा. डाळ भात, वाटाणा, कांदा, लोणचा. पापड कुठे आहे का? पापड इथे आला.
एकदाच नको देऊ, खाऊ दे एकदा. अरे नरम
नरम होतील, एक कार यातला. एक ठेव, एक ठेव, नंतर घेन.
बा, कसं काय मी घेऊ?
हाय गाईज, आता मी जेवतो, जेवायला या. तुला सगळी बसली, आई पण बसली. आता मी जेवतो, जेवल्या लगेच जायचं शेतावर. गाईज, आता जेवण करून आलो, आता शेतावरती पोचलो आम्ही. आता तो लावायची, आता ट्रॅक्टरवाला पण गेले जेवायला. हं? पप्पा आले तिकडे छत्री घेऊन.
प्लास्टिक ठेवलं तिकडं. विश्वासनी घेतले आवान खणाला. <laughs> आवान आमचा बाकी होता, विश्वासनी घेतले खणाला. हे बघ, भरपूर मूठ खणल्यान पण त्यांनी. आता आईसा गेली पण आतमध्ये, आता मी पण उतरतो. चला, आता आवाला सुरुवात करू आपण. हा आहे विश्वास कुंभार, याला ठोणक्याची गरज नाही. आता तो मूठ कुठं धरेल बघा. बाग प्युअर ठोणका आहे तो बाबा, नली स्पेशल एकदम. कसली आहे रे, लोखंडाची आहे का? हा.
लोखंडाची.
एवढं मूठ तुम्ही एक भारा एक नलीवर धरले तर नलीन राहिले का काय? बारीक बारीक नल्या झाल्या. हा.
नली बघ, नली.
नली.
नलीला ताप नाही द्यायचा.
सकाळपासून किती पिली?
हा?
सकाळपासून?
30 रुपयाची.
30 रुपयाची फक्त? 30 रुपयाची पिऊन झाला तुझा?
मग 30 रुपयाचंच काम करायचं, जास्त नाही करायचं बाबा.
बरोबर, शेतान कामा करायची आहेत ना.
मग.
आवनाचा भाग बाकी होता ना. आता इकडचा लावला, इकडचा लावला, तर मधला बाकी होता ना आवनाचा भाग, तो घेतला. आता जयेशला सांगितला, जयेश मार एक हात. गाईज, हा बघा, हा शेत लावलाय काल दादानी, मामा मामी साई सर्वांनी लावले. एवढा खाली असून पण त्याच्या बांधावरून पाणी चालले. भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर. मी तो गाणं बोललो, त्याच्या मनावर घेतला जरा पावसाने. हाय गाईज, आमचा आज शेवटचा दिवस. म्हणजे दुपारी भाकरी, दुपारी नाही, 10-11 वाजेपर्यंत भाकरी खावापर्यंत फायनल होणार आहे आज. मस्तपैकी दुपारी आराम भेटेल. बघा, हा लास्ट राहिला, हा थोडासा लावलाय, तर मधी राहिलाय, कारण ट्रॅक्टर नव्हता ना म्हणून. जाता आता जयेशने ट्रॅक्टर फिरून दिला, तिकडचा पण लावलाय, फक्त हा एवढा थोडासा राहिलाय. तर दुपारी भाकरी खा आता, काय आता खायच्या आधी. आमची आवणी फायनल झालेली आहे आता. तर आरामच आराम आहे, आता टेन्शन नाही. सकाळचे 10 वाजले आणि आमची आवणी संपली पूर्ण. बघा, पूर्ण लावून झालेले आहेत. आता फक्त हा एक मुठाचा बाकी राहिला आहे. तर आई आणि काकी आहे. पप्पाला आज आराम दिलाय. पप्पानी थोडीशी दुखापत घेतली, इथून जरा ट्रॅक्टर ढकलताना जरा हातावर लागलाय, म्हणून पप्पा राहिले घरी. तर आमची आवणी झालेली आहे, हे बघा, संपलेलं आहे. हा एक लावला, त्या साईडला एक आहे, हा एक आहे, तो एक आहे, ते तिकडे आहेत दोन. सगळं आज फायनल झालेलं आहे आमचा. तर आम्ही चाललो भाकर खायला घरी डायरेक्ट.
हाय गाईज, आता आमची आवणी झालेली आहे. आता आम्ही मस्त इथं दुपारचं 10 वाजलेत, आरामात आराम आहे आता, आता टेन्शन नाही. हाय गाईज, जर परेश मडके चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा नवीन व्हिडिओ आहे आवणीची मस्त. त्यावर जाताना एक लागतो आम्हाला मस्तपैकी उडान पूल. आई कशी कापत कापत चालते त्याच्यावर. बघ असा उडान पूल आहे, उडान पूल. परला का गेला वावत. आवणी करून आलो, आता भाकरी खायला घरी. संपली आवणी बिवणी आता सगळा. आता भाकरी खायचा जरा बसायचा ना मस्त दुपारी जेवून झोपायचा. हे बघा सगळी बसल्या भाकरी खायला.
तिथं आठवण जाऊ घालवली.
माझी पोर पप्पा बसल्या तिकडं मोबाईल. पप्पांचा हात दुखतो ना, लाजचा दिवस ना पप्पा घेतली करामत करून. ग्राई नीट का ताजी आहे का शिली वगैरे आहे?
ताजी.
ताजी आहे का? काय आहे आज?
सुकट.
सुकट वांगा. काल जावला वांगा होता, काय होता, मांदेली वांगा होता. हा हा, काय खाते तू? भाकर खाते. काय भाजी?
सुकट.
सुकट आहे. खा खा.
खा फुकट.